आरसा, एक स्त्री, एक घर आणि एक भयानक सत्य. पुणे, ऑक्टोबर महिना. दिवाळी जवळ येते आहे. हवेत गारवा आहे. आर्या देशपांडे, वय 32, स्वतंत्र फोटोग्राफर, एकटी राहणारी, थोडी अबोल, पण खूपच संवेदनशील. ती नुकतीच लॉ कॉलेज रोडवर अश्वत्थ नावाच्या जुन्या बंगल्याच्या जागी बांधलेल्या नवीन इमारतीत फ्लॅट नंबर 4 मध्ये राहायला आली होती. इमारत सुंदर होती, पण त्याच्या आजूबाजूला काहीतरी हळूवार, जुनं, गूढ वावरणारं होतं, तसं काहीसं नजरेला न पडणारं पण मनाला जाणवणारं. पहिल्या रात्रीपासूनच तिला झोप लागेना. सपाटीवर ठणणा वाजणारे पावसाचे थेंब आणि तिच्या बेडरूममधला एक जुना, लाकडी फ्रेममधला आरसा. ती त्या आरशात पाहते. तिचं प्रतिबिंब दिसतं. पण काही वेळाने तिला जाणवतं, तिच्या प्रतिबिंबाने डोळे मिचकावले. पण तिने नाही. ती मागे वळून पाहते, कोणीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने तो आरसा हलवून टाकायचं ठरवलं. पण ज्या क्षणी तिने त्याचा कोपरा धरला, आरशाच्या मागून एका बाईचा हलका आवाज आला, "तू परत आलीस, आर्या." ती घाबरली. आरसा खाली ठेवला. मनाला समजावत म्हणाली, "थकवा आहे. काल जास्त काम झालं." पण त्या रात्रीनंतर रोज एक नवा प्रसंग घडत गेला. रात्रीचे 3:03 ला फोन वाजायचा. कॉलवर आवाज नाही, फक्त एक खोल, जड श्वास. पाचव्या दिवशी तिने निर्णय घेतला. या सगळ्याचा शोध घ्यायचा. ती शेजारच्या म्हाताऱ्या काकूंना भेटायला गेली. "माफ करा, पण या घराबद्दल काही माहिती आहे का? आधी कोण राहत होतं इथे?" त्या काकू थोडं मागे सरकल्या. आवाजात कुजबूज होती. "इथे आधी एक बाई राहत होती. माधवी गोखले. एकटीच. खूप शांत. पण एक दिवस झोपेतच जळून गेली. कुणालाच समजलं नाही ती कशी पेटली. पण म्हणतात, ती आरशाच्या समोर झोपलेली होती." आर्याच्या अंगावर काटा आला. ती घरी आली. आरशाकडे नजर गेली आणि आरशातल्या कोपऱ्यात तिला कोणाचा तरी हलकासा सावलीसारखा हात दिसला. पुढच्याच दिवशी तिने एका मानसोपचारतज्ञ डॉक्टर संजना महाजन यांना भेटायला सुरुवात केली. ती तिला सगळं सांगते. "माझ्या आरशात मी वेगळीच आर्या पाहते. ती जळलेली दिसते. ती काही बोलत नाही, पण हसते." संजना म्हणाली, "हे सगळं मनाच्या खोल कप्प्यात लपलेल्या आठवणी असू शकतात. कधी कधी मेंदू आपल्याला वाचवण्यासाठी खोटं दाखवतो." "म्हणजे मी वेडी होते?" आर्याने विचारलं. "नाही, पण काहीतरी खूप खोल दुखणं आहे तुझ्या आत. शोध घेत राहा. कधी स्वतःचंच भूत आपल्याला भेटायला येतं." त्या रात्री आर्याने घरातील सर्व जुन्या वस्तू पाहायला घेतल्या. कपाटाच्या एका खालच्या ड्रॉवरमध्ये तिला एक जुना फोटो मिळाला, एका लहान मुलीचा आणि तिच्या पाठीमागे तीच आरसा. मुलीच्या चेहऱ्यावर आघातांचे डाग होते आणि तिच्या हातात मातीने माखलेला एक मेणबत्तीचा तुकडा. तिच्या लक्षात आलं, ही मुलगी कुणी दुसरी नव्हे, तीच आहे, आर्या. तिला काहीच आठवत नव्हतं याबद्दल. पण मग अचानक डोक्यात वेदना उठतात. डोळे बंद होतात आणि जुनं दृश्य उजळून येतं. आई रडते, बाबा ओरडतोय. मी घराच्या कोपऱ्यात आहे. आई धावत येते, माझ्या अंगावर चादर फेकते. अचानक आग भडकते. मी पाहते, आई जळते. मी किंचाळते, पण कोणीच वाचवत नाही. आर्याचा श्वास अडखळतो. ती खाली कोसळते. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा डॉक्टर संजनाकडे जाते. डॉक्टर संजना काहीच बोलत नाही. फक्त एक रिपोर्ट तिच्या हातात देते. "Patient Arya Deshpande. History of suppressed childhood trauma.
Mother died in fire when patient was 5 years old. Patient had witnessed the fire but memory was forcefully repressed. Hallucinations linked to post-traumatic dissociation. Arya report वाचते. डोळ्यांत पाणी येतं. तिच्या आयुष्यभराचा अंधार आता समोर उभा आहे. ती संजनाला विचारते, मग माधवी गोखले कोण होती? डॉक्टर संजना थोडं थांबते आणि म्हणते, माधवी तुझी आई होती आणि फ्लॅट नंबर 4 तुझंच जुनं घर आहे. तुझ्या आजीने ते विकून दिलं होतं, पण ते आता पुन्हा तुलाच मिळालं. त्या रात्री आर्या घरी परतते. आरशासमोर उभी राहते. आता आरशात तीर्थरूप आणि तिच्यामागे तिची आई माधवी गोखले हसताना दिसते. आई पुढे येते, हळूच कुशीत घेते, डोळे मिटते. आरशात एक स्फोट होतो. आरसा कोसळतो. आर्याचा आवाज नाही. एक महिनानंतर अश्वथ फ्लॅटसाठी नवीन लोक पाहायला आलेत. सगळं चकाचक, स्वच्छ. त्यांची लहान मुलगी आरशात पाहते आणि अचानक विचारते, आई, इथे एक बाई उभी आहे, हसते. ती कोण? आई हसते, गुलाबाच्या बागेत कुणीच नाही ग. पण आरशातली ती बाई एक हलकीशी चादर घेऊन हळूहळू त्या मुलीकडे वळते. कधी कधी आपण जे विसरतो तेच आपल्याला परत भेटायला येतं. आरशाच्या दुसऱ्या बाजूने वास्तव आणि आठवणी यामधली ती पातळ सीमारेषा फक्त एक क्षणात पार केली जाते आणि मग आपण त्या आरशातच अडकून जातो, कायमचं. कथा दुसरी, स्त्री, सावल्यांच्या पलीकडची. एका पुणेरी बंगल्यात घडलेली अनोखी, मन हेलावणारी व भयकथा. प्रस्तावना. पुण्यातील प्रभात रोडवरील वृषाली बंगलो गेल्या 25 वर्षांपासून बंद होता. हिरवी गवताळ बाग, आत मधोमध असलेला निसर्गलतांनी झाकलेला व्हरांडा आणि त्या बंगल्याची सर्वात गूढ बाब म्हणजे एका खिडकीतून दररोज रात्री दिसणारी एक स्त्री. ती खिडकी बाहेरून बंद असायची. बंगल्यात कुणी राहत नव्हतं, पण लोक म्हणायचे, ती अजूनही तिथेच असते. अध्याय 1, आगमन. अनया देशमुख, 28 वर्षांची, मुंबईची डॉक्युमेंटरी फिल्ममेकर, पुण्यात एका विषयावर कामासाठी आली होती. दुर्लक्षित महिला इतिहास या विषयावर. तिला सांगण्यात आलं की प्रभात रोडवर एक जुना बंगला आहे, ज्यात 1960 ते 1980 दरम्यान वृषाली कुलकर्णी नावाची एक प्रतिभावान पण विक्षिप्त लेखिका राहत होती. कोणालाही तिची भेट होत नसे. तिच्या मृत्यूनंतर तिचं काहीही सापडलं नाही, ना मृतदेह, ना आत्महत्या चिठ्ठी, ना पुरावा. ती कुठे गेली हे कोणालाच माहीत नव्हतं. अनयाला याच वृषाली कुलकर्णीवर डॉक्युमेंटरी करायची होती. अनयाने म्युनिसिपालिटीकडून परवानगी मिळवून ती त्या बंद बंगल्यात राहायला गेली. 3 दिवसांचं शूटिंग करायचं होतं. पहिल्याच रात्री तिला काही विचित्र गोष्टी जाणवल्या. एका खोलीत एक जुना टायपरायटर सतत वाजतोय असं वाटायचं. जेव्हा ती रेकॉर्डिंगसाठी कॅमेरा ऑन करत असे, त्याच्या माईकला हलकी कुजबूज ऐकू यायची. आणि सर्वात महत्त्वाचं, ती एकच खिडकी, जिच्यात तिला क्षणाक्षणाला एक स्त्रीची परछाया दिसायची. दुसऱ्या दिवशी तिने शूटिंगसाठी जुन्या वस्तूंचा शोध घेण्यास सुरुवात केली. एका कपाटात तिला एक जुनी डायरी सापडली. वृषाली कुलकर्णी, वैयक्तिक नोंदी. डायरीतील मजकूर काहीसा विचित्र होता. सगळं लिहून ठेवलं पाहिजे. जेव्हा मी हरवेन, तेव्हा हेच माझं अस्तित्व उरेल. त्या माणसांना माझं लिखाण नको आहे. त्यांना माझं शांतपणे हरवणं हवं आहे. त्या दिवशी, 28 फेब्रुवारी 1987, त्यांनी मला बंदिस्त केलं.
पण मी लिहित राहिले आणि शेवटी मी या बंगल्यातून नाहीशी झाले. अनया थरथरली. कोण होते ते? काय झालं त्या दिवशी? तिचं कुतूहल वाढलं. तिने ठरवलं, ही कहाणी तिला पूर्ण शोधायचीच आहे. ती रात्री पुन्हा एकदा खिडकीत पाहते. आणि खिडकीत ती स्त्री स्पष्ट उभी आहे. पांढरं धोतर, बारीक केस, शांत चेहरा. पण डोळे भेसूर काळे. अनया क्षणभर घाबरते. पण मग ती थेट त्या खोलीत जाते. खोलीत काहीच नाही. खिडकी बंद, हवा नाही, पायाचे आवाज नाहीत. पण खिडकीच्या काचेवर बोटाचे ठसे आहेत. आतून ती दुसऱ्या दिवशी जवळच्या पुणे युनिव्हर्सिटीमधील एका वृद्ध प्रोफेसर प्रो. खोत यांना भेटते. ते वृषालीचे विद्यार्थी होते. प्रो. खोत सांगतात, वृषालीची लेखणी फार धारदार होती. ती स्त्री शोषण, राजकीय खोटारडेपणा आणि पुरुषसत्तेविरोधात लिहायची. त्यामुळे काही प्रभावशाली लोकांनी तिच्या विरोधात कट रचला. तिच्या लिखाणात सत्य होतं, जे समाज सहन करू शकत नव्हता. शेवटी ती अचानक गायब झाली. अनयाचं संशोधन आता धगधगू लागलं होतं. तिला हे केवळ डॉक्युमेंटरी न वाटता वृषालीचं मुक्तिपथ वाटत होतं. ती रात्री त्या खोलीत गेली जिथे टायपरायटर आहे. आता तिला एक विचित्र आवाज आला. तू ऐकू शकतेस का? ती मागे फिरते, पण कोणीच नाही. आरशाच्या मागून आवाज येतो. ती आरसा हलवते आणि तिथे एक लपवलेलं लोखंडी दरवाजाचं कपाट असतं. ती उघडते. अंधार, धूळ आणि एका स्त्रीचा सांगाडा. शेजारी एक शेवटची नोंद. हे वाचणाऱ्या स्त्रीसाठी, जर तू ही ओळख विसरत असशील, तर ध्यानात ठेव, मी इथे आहे. आणि तू माझं सत्य जगासमोर आणावं हीच माझी शेवटची इच्छा. वृषाली. अनया स्तब्ध. ती दुसऱ्या दिवशी सगळ्या पुराव्यांसह डॉक्युमेंटरी पूर्ण करते. वृषालीचा सांगाडा पोलिसांकडे सुपूर्त केला जातो. तिच्या लेखनावर आधारित पुस्तक प्रसिद्ध होतं. आणि त्या रात्री अनया त्या खोलीत जाते. खिडकी उघडी आहे. हवा सुटते. खिडकीत ती स्त्री पुन्हा एकदा उभी आहे. हळूहळू ती अनयाकडे पाहते, हसते आणि म्हणते, धन्यवाद. आता मी मोकळी आहे. आणि तिचं रूप हळूहळू हवेत विरतं. अनया मुंबईला परत जाते, पण तिच्या मनात आता एक गोष्ट ठसून राहते. एखाद्या स्त्रीचं सत्य कितीही गाडलं गेलं, तरी ते कधी ना कधी कोणाच्या तरी माध्यमातून प्रकट होतंच. स्त्री, सावल्यांच्या पलीकडची. अशाच कथासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मनापासून आभार.